बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडबाबत नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडच्या दहशतीबाबत suresh dhas आणि बजरंग सोनावणेंनी वारंवार भाष्य केलं. मात्र आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडच्या वाईन शॉपचा काळाबाजार बाहेर काढलाय. अंजली दमानिया यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर काही कागदपत्र शेअर केलेली आहेत. त्यांनी आपल्या पोस्टमधून काही प्रश्नही उपस्थित केले, त्यामुळे त्यांची पोस्ट नेमकी काय आहे ते आधी पाहूयात. तर अंजली दमानिया आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय लिहित आहेत त्यावर एक नजर टाकूयात. आपल्या पोस्टमध्ये त्या व्यक्त होताना लिहितात, एक्सवरती त्यांनी लिहिलंय, एक गोपनीय पत्र संध्याकाळी आलं. या पत्राची माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली आहे. या पत्रात लिहिलंय की समाज सुधारक वाल्मिक कराड यांची केज, वडवणी, बीड आणि परळी इथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत. या प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव 5 कोटी इतका आहे. तर ही जमीन केजमध्ये 1 कोटी 69 लाखांना 29 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आली. 3 दिवसात तिला परवानगी दिली गेली. वास्तविक जमिनीचा सातबारा 15 दिवसांनंतर होतो. मात्र सगळे कायदे कसे धाब्यावर बसवण्यात येतात याचंच हे उदाहरण असल्याचं अंजली दमानिया आपल्या एक्स पोस्टमध्ये व्यक्त होताना लिहितात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सर्वपक्षीय नेत्यांकडून अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. सोमवारी धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली आणि यावेळी त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चा देखील रंगल्या. तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन बीडमधील हत्या प्रकरणावरून त्यांना मिळत असलेल्या धमक्यांसंदर्भात माहिती दिली आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीदरम्यान अंजली दमानिया यांनी त्यांच्याकडे 10 मागण्या केलेल्या आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा, त्यांचा वाल्मिक कराड सोबत असलेला संबंध आणि पवनचक्की संदर्भातील मागण्या दमानियांनी केलेल्या आहेत. तर पुढे जाण्याआधी दमानियांनी फडणवीसांकडे कोणत्या मागण्या केलेल्या आहेत त्यावर नजर टाकणं अत्यंत आवश्यक आहे. तर एकंदरीतच त्या काय मागण्या करताना दिसतात, तर दमानियांच्या मुख्यमंत्र्यांकडे एकूण 10 मागण्या आहेत. त्यापैकी पहिली, संतोष देशमुखांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. dhananjay munde हे वाल्मिक कराड यांच्या अतिशय जवळचे आहेत म्हणून त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. तर SIT बरखास्त करून बीड जिल्ह्याबाहेरच्या चांगल्या ऑफिसर्सनी तपास करावा, तपास ऑन कॅमेरा झाला पाहिजे. बीडमध्ये एक हॉटलाईन नंबर सुरू करण्यात यावा, तक्रार देणाऱ्यांबाबत गुप्तता बाळगण्यात यावी.
बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही, त्याची सत्यता बघण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात आले. ही सहावी मागणी. त्या पुढची सातवी मागणी, सगळ्या सत्र परवान्यांची चौकशी करण्यात यावी. तर परळी थर्मल प्रोजेक्ट इथे एक स्पेशल फोर्स लावण्यात यावा आणि हा परिसर CCITनं कव्हर करण्यात यावा. राख माफिया बंद करणाऱ्यासही हे करण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर ज्या वाहनांवरती नंबर प्लेट्स नाही आहेत अशी सगळी वाहनं जप्त केली जावी. आणि दहावी महत्त्वाची माहिती, पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी आणि यातून येणारं भाडं हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावं. तर एकंदरीतच अंजली दमानिया यांनी सातत्यानं पाठपुरावा करत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अनेक वेळेला वेगवेगळी माहिती समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यापैकी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे पवनचक्क्यांसंदर्भातली. एकूण 10 मागण्या त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या होत्या. या 10 मागण्यांसंदर्भात त्या काय बोलतात याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष राहणारच आहे. याच संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी स्वतः अंजली दमानिया या देखील आपल्यासोबत आज न्यूज प्लॅनेटमध्ये जोडल्या जातील. त्यांच्याकडूनच आपण संपूर्ण माहिती घेणार आहोतच. अंजली दमानिया आपल्यासोबत जोडल्या जातील, मात्र तत्पूर्वी पुढच्या बातमीकडे वळूयात. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी संवाद साधत अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde आणि वाल्मिक कराडवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 1 महिना होत आलाय, मात्र त्या घटनेच्या तपासात नेमकी काय प्रगती आहे? मुख्यमंत्र्यांनी राजकारण बंद करून बीडच्या घटनेमध्ये योग्य ती कार्यवाही करावी, विष्णू चाटेला मुख्य आरोपी करायचं, प्रकरण थांबवायचं असं यांचं सुरू असल्याचं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. त्यांची ही संपूर्ण प्रतिक्रिया पाहूयात आणि मग आजच्या आपल्या चर्चेकडे वळूयात.
राजीनामा काय आम्ही ते तिथे फिरताना सापडले म्हणून ना मागते, आणि आम्ही त्यांनी खून केला असं म्हणत नाहीये. ज्यांनी खून करण्यास मदत केली आहे, आणि आमचं म्हणणं आहे की सरकार वाल्मिक कराडला वाचवणार. माहित नाही मला वाल्मिक कराडकडे असं कुठलं घबाड आहे, असं कुठलं धन आहे की ज्याला हे सरकार पण घाबरतंय. हे सगळं विष्णू चाटेला मुख्य आरोपी करायचा आणि प्रकरण मिटवून टाकायचं या लेवलला येऊन ठेवलेलं आहे त्यांनी. राजीनामा काय आम्ही.
तर आव्हाडांची आपण सविस्तर प्रतिक्रिया पाहिलेली आहे. या प्रतिक्रियेवरून आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या क्षणी जोडले गेलेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई चव्हाण आणि भाजपचे मुख्य सहप्रवक्ते अजितजी चव्हाणही आपल्यासोबत आहे. दोन्ही मान्यवरांचं मी स्वागत करतो यावेळेला. विद्याताई, सुरुवात आपल्यापासून करेल. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा अर्थ काय? आरोपी कोणाला तरी दुसऱ्याला करून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप ते थेटपणे सरकारवरती करत असल्याचं दिसतंय. विद्याताई.
इतक्या जवळचे आहेत की त्यांना 26 दिवसात पकडायला वेळ लागला, म्हणजे ते किती जवळचे आहेत ते आपल्याला कळतं.
बरं.
आणि त्यांना आता सोडता येत नाही, कारण लोकांनी रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलनं केले. आज मुंबईमध्ये सर्व महाराष्ट्रातल्या सरपंचांचं पण धरण्याचा कार्यक्रम होता आणि हे वातावरण महाराष्ट्रातलं वाढत चाललंय हे याचा अंदाज घेऊन या 24-25 दिवसामध्ये या गुन्हेगारांना अटक केलेली आहे. म्हणजे या गुन्हेगारांना सुद्धा अटक करायची सरकारची इच्छा नव्हती किंवा सरकारवरती इतकं प्रेशर होतं, परंतु मला या ठिकाणी अंजली दमानियांचे खरोखर अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अत्यंत निर्भीडपणे, धाडसीपणाने हे सगळ्याचा पाठपुरावा केला. बीड सारख्या ठिकाणी 1300 बंदुकांचे लायसन्स आहेत, रिव्हॉल्व्हरचे लायसन्स आहेत, हे त्यांनी शोधून काढलं आणि रिव्हॉल्व्हर घेऊन किती खुलेआम गुंडगिरी चाललेली आहे आणि हे सगळं धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाशिवाय होणं शक्य नाहीये. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही आता खऱ्या गुन्हेगारांना जर शिक्षा देणार नसाल किंवा बळीचा बकरा म्हणून दुसऱ्याच कोणाला तरी पुढे करणार असाल आणि त्यांचेच पुरावे सादर करणार असाल तर ती केस कमजोर करण्याचा प्रयत्न आहे आणि खऱ्या गुन्हेगारांना सोडण्याचा हा प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं जितेंद्र आव्हाडांचं निश्चितच तेच म्हणणं होतं आणि लोकांचं पण आता तेच मत होत चाललेलं आहे की खरे गुन्हेगार हे सोडले जातात. मला या ठिकाणी सांगायचं आहे की या बीडला इतकी भयंकर गुन्हेगारी, गुंडगिरी खुलेआम सुरू आहे आणि आपण काहीच करत नाहीये. आणि हे आत्ताच नाहीये, वर्षानुवर्ष आहे. म्हणजे पहिल्यांदा dhananjay munde हे गोपीनाथ मुंडेंचे राईट हँड होते, मला चांगलं आठवतं. तिथे स्त्री भ्रूण हत्या आणि डॉक्टर मुंडे प्रकरण चालू होतं तेव्हा मी स्वतः बीडमध्ये जाऊन बसले होते आणि त्या स्त्री भ्रूण हत्येच्या विषयी त्या डॉक्टरांना अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही खूप मोठं आंदोलन सुद्धा केलं होतं. तेव्हा सुद्धा वाचवणारे कोण होते? गोपीनाथ मुंडे वगैरेच होते. त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी पंकजाताईंना विधान सभा दिली, धनंजय मुंडेंना विधान परिषद दिली. नंतर dhananjay munde सभागृहामध्ये बॅक बेंचर होते, कधी एक शब्द बोलायचे सुद्धा नाही असं त्यांचं होतं.
सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, मात्र तुम्ही केलेले आरोप हे सत्ताधाऱ्यांना मान्य आहेत का? अजितजी चव्हाण यांच्याकडे मी जाईल. अजितजी, सरकारला हे सगळं करायचंच नाहीये, इच्छाशक्ती नसल्याचा आरोप आपल्यावरती होतोय.
नाही, सन्माननीय विद्याताईंना तसा आरोप करावाच लागेल, त्या आमच्या विरोधक आहे. पण ताई, मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो सरकारच्या वतीनं की या लोकांवरती अतिशय कडक कारवाई झाली, त्यांची संपत्ती अटॅच करण्याच्या कारवाईला सुद्धा सुरुवात झाली, तातडीनं याच्यामध्ये SIT स्थापन करण्यात आली, मकोकाचा गुन्हा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं. त्याच्या हालचाली सुरू आहेत, तसा प्रस्ताव देखील आता जाईल. ताई, याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की राजकीय मंडळींच्या सहवासात असलेली ही जी माणसं आहेत राजकीय पक्ष कुठलाही असू दे, विद्याताई अतिशय सुविद्य अशा बॅकग्राऊंड मधल्या आहेत, त्यांना सामाजिक कामाचा वसा आहे, महिलांविषयी काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे अशी जी चांगली सुसंस्कारित राजकीय मंडळी आहे त्यांना सुद्धा आमच्यासारख्यांना धक्का बसतो की ही जी मंडळी आहेत या मंडळींचं एवढे आता वाईन शॉपचं प्रकरण बाहेर आलं, बाकीचे तर सगळ्या गोष्टी सगळ्या हळूहळू हळूहळू बाहेर येत आहेत.
बर.
मला राजकीय कार्यकर्ता म्हणून हे असं वाटतं विशालजी, मी सुद्धा पत्रकारितेच्या बॅकग्राऊंड मधून आलेलो आहे, आपल्याला माहिती आहे, आपण सहकारी राहिलेलो आहोत.
अर्थातच. हो.
अशा पद्धतीनं गुंड पोसून राजकीय नेत्यांनी त्यांची भलामण करणं हे अजिबात योग्य नाही. आणि माझे नेते आदरणीय देवेंद्रजींच्या आसपास सुद्धा आपल्याला असा एकही माणूस दिसणार नाही. आणि विद्याताई, बाकीचं इतर जाऊ देत अलहिदा, मी आपल्याला सांगतो की अतिशय प्रामाणिकपणे, तडफेनं आणि कठोरपणे राज्याचे गृहमंत्री या विषयामध्ये कारवाई करतायत. जनक्षोभ मोठा आहे, संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. वाल्मिक कराड यांना अटक करण्यासाठी ते शरण यावेत याच्यासाठी त्या वाल्मिक कराडच्या आसपासच्या सगळ्या म्हणजे अगदी जे त्यांच्या कुटुंबियांसारखे निकटवर्ती आहेत त्या लोकांना सुद्धा पोलिसांनी उचललं. कुठेही हायगाय वाल्मिक कराडच्या आसपासच्या लोकांच्यावर कारवाई करण्यामध्ये राज्याच्या गृह विभागानं काही केलेली नाहीये.
बरं अजितजी, तुम्ही ज्या प्रकारे म्हणताय की कुठल्याही प्रकारची हयगय करण्यात आली नाही, स्वतः सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अंजली दमानियाजी, बीड मराठवाडा त्या ठिकाणी तुम्ही स्वतः गेलात, पदयात्रेसंदर्भातली देखील जी आहे ती सुरुवात आपण केलेली होती.
जी.
त्यानंतर रोज नवनवीन माहिती समोर येताना दिसते. वाल्मिक कराड आणि त्यांचे वाईन शॉप या संदर्भात तुम्ही एक महत्त्वाचा आरोप केलेला आहे. अजितजी चव्हाण म्हणत होते की त्यांच्या आसपास म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांच्या आसपास असलेल्या प्रत्येकावरती कारवाई करण्यासाठी पुढाकार घेतला जाताना दिसतोय. मग ही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहात, त्यांच्याकडे काय मागणी केलेली आहे? अंजलीजी.
कसं आहे की आपण <clears throat> या प्रकरणाची अगदी सुरुवात झाल्यापासून जर बघितलं तर मला आधी एक म्हणजे जेव्हा आरोप होत होते आणि असं सांगितलं जात होतं की त्याच्यात वाल्मिक कराड आहे आणि dhananjay munde देखील आहेत, म्हणजे ते वाल्मिक कराडच्या अतिशय जवळचे आहेत. तर जेव्हा हे आरोप व्हायला लागले तेव्हा मी अगदी चांगलं सर्च करून सगळी माहिती काढली की यांच्या कंपन्या एकत्र होत्या. तर त्या कंपन्या जर आपल्याला आठवत असतील, व्हेंचुरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि जगमित्र शुगर्स, त्याच्यात मला असं कळलं की दोघंही डायरेक्टर्स होते, त्या दोघांनी एक्झिट केलं होतं, पण त्या दोन्ही कंपन्यांमध्ये आज सुद्धा राजश्री dhananjay munde या डायरेक्टर आहेत. मग मला वाटलं की हो, लोक म्हणतील की ठीक आहे, त्या दोघांनी आता एक्झिट केलं, मग आता त्यांचा संबंध कुठे? म्हणून मग मी जगमित्रचे जे सातबारे डाउनलोड केले, त्याच्यातनं आपल्याला कळलं की 88 एकर जमीन यांची एकत्र आहे. म्हणजे कंपन्या एकत्र, जमिनी एकत्र, दहशत एकत्र, व्यवहार एकत्र. मग हळूहळू अनेक फोटोज यायला लागले. मग मला काही लोकांनी वाल्मिक कराडच्या मुलांचे फोटोज पाठवले की ती छोटी छोटी मुलं आहेत, ते अगदी 20-25 वर्षाची मुलं आहेत आणि ते सुद्धा जर अशी गन्स ठेवून आणि त्यांच्या एक एक गाड्या आणि त्यांचे तामझाम, म्हणजे एक एक डिफेंडर आणि वॉल्वो अशा सगळ्या त्यांच्या गाड्या 1.5-1.5 कोटीच्या, हे कुठून आल्या? काय धंदे आहेत त्यांचे? बीडमध्ये राहून एवढा पैसा येतो कुठून? तर मग मी हे सगळं बाहेर काढलं. मग तिथून फोन यायला लागले की अनेक लोकांकडे अनेक गाड्या आहेत, म्हणजे अनेक पिस्तूल आहेत, काही अधिकृत आहेत, काही अनधिकृत आहेत.
बरं.
मग मी त्याचे सगळे डिटेल्स बाहेर काढायला लागले. मग मी कलेक्टरना पत्र लिहून त्यांचे अधिकृत परवाने किती आहेत ते काढले, 1222. मग मला वाटलं कदाचित एका जिल्ह्यात एवढे आहेत की नाही, म्हणून मी परभणी बघितलं, अमरावती बघितलं. परभणीमध्ये 32, अमरावतीमध्ये 243. मग हे चाललंय काय? मग बीडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर शस्त्र परवाने का दिले गेले? आणि मग जे जे फोटो जेव्हा मी हा विषय काढले, मग ते ते फोटो यायला लागले आणि त्या फोटोमध्ये असं आलं की याच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, त्यांच्या नावासकट आले. मग मी ती नावं शोधायचे, कोणाचीही नावं त्याच्यात नाही, अगदी ते सुशील कराडचं सुद्धा नाव नाही.
बर.
मग या सगळ्यांकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर शस्त्र परवाने नसताना शस्त्र असतील, मग मी तिथे जाऊन ह्याचा सगळा शोध घ्यायचं ठरवलं.
बर.
आणि तिथे गेल्यावर तर जी धक्कादायक माहिती मिळाली, म्हणजे लोक म्हणायचे आम्ही तुम्हाला फोटो देतो, व्हिडिओ देतो. काही एक कोणी एक गोटू गीते नावाचा आहे, त्यांनी कोयत्याचा फोटो सोशल मीडियावर टाकला.
बर.
तिथल्या लोकांनी, एक बाई तर ढसाढसा रडत तिने मला फोन केला की असे व्यक्ती घरात घुसून आई वडिलांच्या समोर मुलींना उचलतात आणि काहीच करू शकत नाही आई वडील, आणि सगळं झालं की वापरून फेकून देतात.
हं.
इतकं भयानक वाटलं हे सगळं, इतकं भयानक की मी ठरवलं की या विषयावर आपण लढलं नाही. कारण आज संतोष देशमुखची जी हत्या झाली इतकी वाईट पद्धतीने झाली आहे, ती कशी झाली आहे?
हं, हं, हं.
कारण तिथे सगळे गुन्हेगार जे भरलेले आहेत आणि त्यांच्यावर न होणारी कारवाई, तर ती कारवाई पण का नाही होत याचा आपण तपास केला.
हं.
बघतोय तर सगळेच जण यांच्या दबावाखाली राहणारे लोक, म्हणजे जेव्हा कळतं की याच्या आधीचे एक माजी SP होते, ते वाल्मिक कराडच्या पाया देखील पडले होते.
हं. हं.
हेच नाही, येणारा प्रत्येक पोलीस ऑफिसर यांच्या संमतीनेच आत येतो बीडमध्ये.
हं, हं.
म्हणजे वाल्मिक कराडच्या, dhananjay munde तर सोडाच, ती तर लांबचीच गोष्ट आहे. वाल्मिक कराडच्या अगदी आशीर्वादाशिवाय पोलीस तिथे अधिकारी काम करू शकत नाही. तर मग SIT ची चौकशी म्हणजे काय आहे? तिथले सगळे अधिकारी घेऊन वाल्मिक कराडवर ते चौकशी या जन्मी करतील का? ते काय खाक चौकशी करतील? मला हे सगळं जे चाललंय ना ते बघून इतका राग आला.
विद्याताई, मी आपल्याकडे येतोय आणि अजितजी आपल्याकडे येतोय.
म्हणून मी काल मुख्यमंत्र्यांची
बरं अंजली दमानियाजी, अगदी मला थोडक्यात एक विचारायचं आहे, मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटल्यात, 10 मागण्या केलेल्या आहेत, काय आश्वासन आता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे?
म्हणून मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
इतरही मान्यवरांकडे मी लगेच चर्चेकडे जातोच आहे. अंजलीजी.
मी SIT मधली जी आत्ताची SIT आहे त्याला बरखास्त करा. बाहेरच्या जिल्ह्यातल्या चांगल्या ऑफिसर्सना, एक एक ऑफिसरना वेगवेगळ्या जिल्ह्यातनं घ्या, म्हणजे तिथे कनायवन्स होणार नाही.
बर,
ऑन कॅमेरा रेकॉर्डिंग व्हायला हवं, CCTV तिथे असायला हवे. जितके जितके आत्ता अधिकारी आहेत ते सगळ्याच म्हणजे बिंदू नामावली तिथे फॉलो होतीये की नाही याची चौकशी ताबडतोब लावण्यात यावी आणि असे अनेक आर्म्स लायसन्सेसवर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात चौकशी करावी, असे सगळ्याच मागण्या मी त्यांच्याकडे केलेल्या आहेत.
बरोबर आहे. एकूण 10 मागण्या केलेल्या आहेत आणि आश्वासनही मिळताना पाहायला मिळत आहे. मी थेट आता अजितजी चव्हाण आपल्याकडे येतो. अंजली दमानिया यांनी अनेक गोष्टी पुराव्यासकट समोर आणल्या, त्या ठिकाणची जी भयावह स्थिती आहे ती महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र सद्य परिस्थिती राहू नये, न्याय मिळावा, शांतता नांदावी यासाठी काय? अजितजी.
नाही विशालजी, याच्यामध्ये एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की अंजलीताई असतील किंवा इतर कुणीही असेल, याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी अगदी विरोधकांनी सुद्धा जेव्हा आरोप केला आणि निश्चितपणे तसं असू शकतं ना, dhananjay मुंडेंच्या जवळचेच आहेत वाल्मिक कराड, आपण याच्यामध्ये कुठेही लपवाछपवी करता कामा नये, नाकारता कामा नये, कारण आम्ही कोणाला पाठीशी घालण्याचा याच्यामध्ये प्रश्नच नाहीये.
बरं,
अंजलीताईंनी ज्या ज्या गोष्टी लक्षात आणून दिल्या, इतर काही मंडळींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा आमच्या विरोधकांनी देखील या विषयामध्ये जर काही सरकारला सांगितलं तर त्याचा निश्चितपणे राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी तातडीनं दखल घेतली. त्याच्या संदर्भामध्ये मला एक गोष्ट अजून एक आवर्जून आपल्याला सांगायची आहे की अंजलीताई एकापेक्षा अधिक दारूचे परवाने असलेले अनेक लोक इथे आहेत, ते दारूचे परवाने मिळवले कसे वगैरे याच्यावरती जर आपण अधिक प्रकाश जो टाकला तर ते जरा बरोबर आहे.
हां,
पण मला असं वाटतं की निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये म्हणजे अंजलीताईंना फोन येत होते, त्याच्यावरती देवेंद्रजींनी तातडीनं लगेच सांगितलं की आपण याच्यामध्ये खूप गंभीर आहोत.
हां,
म्हणजे बघा, जे चांगलं काम करतायत, शेवटी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहेत, कर्तव्य कठोर आहे. या विषयामध्ये कुठल्याही पद्धतीनं या लोकांना पाठीशी घातलं जाणार नाही हे वारंवार मुख्यमंत्री राज्याचे सांगतायत, मला तशी खात्री आहे. आणि अंजलीताईंनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलंय आणि त्यांना व्यक्तिगत नाही तर जे सगळे लोक या सगळ्या विषयामध्ये संतप्त आहेत त्यांना सरकारच्या वतीनं आम्हाला हे सांगायचंय की याच्यामध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करतो. ज्या ज्या लोकांचा अडथळा वाटू शकतो किंवा जी मंडळी याच्यामध्ये शेवटी बघा काय होईल, या विषयाचा शेवट जेव्हा होईल तेव्हा पाठीशी घातलं की नाही हे नक्की समोर येणार आहे.
हां.
आणि याच्यामध्ये त्यामुळेच माननीय मुख्यमंत्र्यांनी कुठल्याही पद्धतीच्या दबावाला बळी न पडता पोलिसांना जी सीआयडीला आणि पोलिसांना कारवाई करायला सांगितली विशालजी,
Hello, hello,
अंजलीजी, मी येतोय आपल्याकडे आणि विद्याताई आपल्याकडे देखील.
त्यानंतर या सगळ्यांच्या गोष्टी आवडल्या गेलेल्या आहेत.
हां.
या पुढेही काही सूचना असतील सामाजिक कार्यकर्त्यांच्या, राजकीय कार्यकर्त्यांच्या, अगदी आमच्या
मला बोलायचंय,
hello.
विरोधकांच्या सुद्धा, त्या सुद्धा सरकार गांभीर्यानं ऐकतंय तसं या विषयामध्ये दिसतंय.
बर.
आणि त्यामुळे मला असं स्पष्टपणे म्हणायचंय की वाल्मिक कराड हे राजकीय आश्रयानं बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं दबंगशाही करणारं व्यक्तिमत्व होतं, यात हे तथ्य कोणीही नाकारू शकत नाही.
विद्याताई, फार वेळ न घेता शरद पवारांचं पत्र, दुसरीकडे विष्णू चाटे यांच्या संदर्भामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलेला संशय काय नेमकं सूचित करायचं आपल्याला? अजितजी चव्हाण म्हणतात मुख्यमंत्री गृहमंत्री सातत्यानं पाठपुरावा करताना दिसून येत आहेत.
हो, मला आता एकच सांगायचं आहे की पवार साहेबांचं पत्र, त्यातले मुद्दे तर महत्वाचे आहेतच, परंतु मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे की तुम्ही म्हणताय पोलिसांना जर स्वातंत्र्य दिलं तर 24 ते 48 तासामध्ये गुन्हेगारांना शोधू शकतात.
हां.
हा आजवरचा अनुभव आहे, कोणाचंही सरकार असू दे, परंतु सरकारचा दबाव पोलीस खात्याला स्वतंत्रपणे काम करू दिलं जात नाही, तिथे राजकारण आणलं जातं.
बरं.
आणि म्हणून 25 ते 26 दिवस झाले, निवडणुका झाल्या, तुमचे मंत्रिमंडळ झाले, तुमचा शपथविधी झाला, इकडे हा इतका क्रूरपणे खून झाला, तेव्हा सरकार काय स्वस्त बसलं होतं का? गृह खातं काय करत होतं तेव्हा? पोलिसांना आपलं काम का करू दिलं नाही? हा प्रश्न आहे माझा. आणि dhananjay munde ज्या अजितदादांच्या बाजूचे आहेत, त्या अजितदादांच्या मंत्रीपद त्यांच्या कोट्यातलं आहे, तेव्हा अजितदादांनी किती दिवस या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला ठेवलं पाहिजे?
अजितजी, दबाव होता?
ज्यांच्या बंगल्यावरती कोट्यवधी रुपयाच्या भ्रष्टाचाराचे व्यवहार झालेले आहेत, असे प्रकार होत आहेत, तरी अजितदादा गप्प बसलेले आहेत. अजितदादांकडे चांगली माणसं नाहीयेत. अजितदादांना एवढं प्रेम का आलेलं आहे की अजितदादा अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या,
नक्कीच विद्याताई, तुमच्या प्रश्नांना अजित चव्हाण उत्तर देत आहेत.
आतापर्यंत आपल्या देशाच्या इतिहासात अशा प्रकारचे आरोप झाल्यानंतर अनेकांनी राजीनामे दिलेला आहे. मग dhananjay munde गुन्हेगारी प्रवृत्तीला आपल्या बंगल्यावरती पोहोचतायत, भ्रष्टाचाराचे व्यवहार चालतायत. अनेक आता अंजलीताईंनी सांगितलं की रिव्हॉल्वर घेऊन घरामध्ये घुसलं जातं, मुलींना पळवलं जातं. इतके गुंडगिरी जर होत असेल तर अजितदादांना हे मान्य आहे का सगळं?
अजितजी.
नाही विशालजी, माझा आता याच्यामध्ये विषय असा आहे बघा, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं याचं उत्तर दिलं जाईल, तो माझ्या पक्षाचा विषय नाही, पण सरकार म्हणून मला इतकंच सांगायचं आहे की ताई, आपण आरोप करत असताना थोडंसं एक असं बघितलं पाहिजे की आपण गृह खात्याच्या बाबतीमध्ये जे बोलताय ते अतिशय चुकीचं आहे आणि राजकारण प्रेरित आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
बरं.
आणि ताई, आपण एक गोष्ट बघितली पाहिजे.
माझा अनुभव आहे, बोलू का?
नाही नाही नाही,
बोलू
याच्यामध्ये पोलिसांना आपण ज्या ज्या सूचना सगळ्यांच्याकडनं झाल्या त्या त्या पद्धतीनं अतिशय कडक पद्धतीनं पोलीस खात्यानं, सीआयडीनं, गृह विभागानं कारवाई केली म्हणून हे सगळ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या गेल्या. याच्या पुढे सुद्धा कसं होईल की तपास नेमका काय होतोय, त्या तपासामध्ये काय येतंय, हे सगळं पाहिल्यानंतर आपले जर आरोप झाले, जर ते कमकुवत असलं तर ते आम्ही समजू शकतो. परंतु अजून ती प्रक्रिया सुरू असताना आपले असे आरोप करणं म्हणजे हा राजकीय उतावळेपणा आहे असं माझं मत आहे.
तर
ताई, आपण असं करू नका, आपण असं करू नका. या प्रकरणाला होतंय काय माहितीये का, म्हणजे माझं तर स्पष्ट असं म्हणणं आहे की कुणीही असू देत, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील किंवा इतर आमचे विरोधक असतील, हा विषय अतिशय संवेदनशील आहे.
पूर्वीच आरोपी पकडले गेले असते जर पोलिसांना काम करू दिलं असतं तर.
संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. याचा कृपया राजकारणाकरता वापर करू नका. काही लोक विशालजी या प्रकरणाचा वापर करून वंजारी मराठा असा वाद पेटवण्याचा महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करतायत.
कसा न्याय मिळेल?
बरं,
काही लोक आपली राजकारणाची पोळी भाजून घेत आहेत. एकीकडे पोलीस अतिशय तटस्थपणे दबाव झुगारून काम करतायत. धनंजय मुंडेंच्या पर्यंत जर हे तपासाचे धागेदोरे पोहोचले तर अजितदादा त्यांचा राजीनामा घेतील ना, पण तपासात तसं काही निष्पन्न तर होऊ देत.
कधी? हो का?
राजकारण सुरू असल्याचं दिसून येतं, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत असल्याचं पाहायला मिळतं. एका बाजूला सरकारचं म्हणणं आहे की वेळोवेळी योग्य ती कारवाई केली जाईल आणि विरोधकांकडे पुरावे असतील तर ते सादर करावे, तर दुसरीकडे विरोधकही हे पुरावे कधी सादर करणार आणि कधी या गोष्टीचा पाठपुरावा करणार याकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद विद्याताई, तुम्ही आमच्यासोबत जोडल्या गेलात. धन्यवाद अजितजी, आपणही जोडला गेलात आणि या महत्त्वाच्या विषयावरती सविस्तर चर्चा केली त्यासाठी. अंजली दमानियाजी देखील आपल्यासोबत होत्या, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे अंजली दमानिया या चर्चेतून बाहेर पडल्याचं आपण पाहिलं.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.